नूतन विद्या मंदिर देवळाली येथील शाळेतील माजी विद्यार्थ्यांचा स्नेह संमेलनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि आनंदात पार पडला. यावेळी आपल्या वर्गमित्र मैत्रिणींना पाहून त्याचा आनंद गगनात मावेनासा झाला. तसंच आनंदाश्रू देखील नकळत डोळ्यातून येत होते. बऱ्याच वर्षांनी शालेय जीवनात पुन्हा एकत्र आल्यानं जणू आपण आजही विद्यार्थी आहोत असा आभास होत होता. जणू आपण विद्यार्थीच आहोत अशा आवेशात सर्वच दिसत होते. आजच्या या धकाधकीच्या जीवनात आपण आज पुन्हा प्रवेश केला याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता. आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, देवळाली.